नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकदम जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई तर वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. त्या बालवयापासूनच अतिशय हुशार व धाडसी होत्या. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्ये होती. अहिल्याबाई ह्या धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्ष प्रजाहितदक्ष राज्यकारभार केला. लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी धर्मशाळा, तलाव व विहिरी बांधल्या. शेकडो मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशा कुशल प्रशासकीय न्यायदेवता अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. त्यांना माझे शतशत नमन. धन्यवाद.